मित्रांनो, आजचा संपूर्ण व्हिडिओ हा डेडिकेटेड आहे टी सी कसं बनायचा. टी सी बनायचंच असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला काही जरी अडचण आल्या तर माझा व्हॉट्सअप नंबर, माझा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला देत आहे या व्हिडिओमध्ये. बिंदास कॉल करा. कितीही तुमची नाजूकमध्ये नाजूक, एकदम साधेतली साधी शंका असेल तरी पण बिंदास तुम्ही कॉल करा. परंतु अट एकच आहे की अगोदर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करतो. जर काही राहिलं असेल तर बिंदास तुम्ही कॉल करा. फक्त बारावी पासाची या ठिकाणी रिक्वायरमेंट आहे. कोणता I T आयची गरज नाही, कोणत्या मित्रांनो टेक्निकल एज्युकेशनची गरज नाही, टायपिंगची गरज नाही, कशाचीच गरज नाही. फक्त बारावी पास असेल तरी सुद्धा तुम्ही टी सी बनवू शकता. महिला बनवू शकतात, पुरुष बनवू शकतात. महिलांना तर विशेष सवलत असते. काय काय सवलत असतात रेल्वे भरतीमध्ये ते पण बघूया. आणि समजा दहावीवरून तुमचे कोण रिलेटिव्ह असतील त्यांच्यासाठी तर अर्ज सुद्धा सुरू आहेत बाकी परीक्षांसाठी रेल्वेच्या, तर ते सुद्धा व्हिडिओमध्ये पुढं पुढं सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ मित्रांनो कंप्लीट बघायचा. एकवीस हजार सातशे फक्त वेतन असतं स्टार्टिंग मित्रांनो, यामध्ये भत्ते वगैरे वगैरे बाकी अलाउन्सेस असतं भरपूर, त्यामुळे हे तुमचा आकडा पुढं लांब जात असतो. अर्ज कधीपासून कधीपर्यंत करायचे आहेत ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. रेल्वे भरतीमध्ये जी के आणि मॅथ रिजनिंग एवढंच विषय असतात आणि काही कमी राहू नये म्हणून आपण एवढं तुमच्यासाठी मित्रांनो या ठिकाणी अगदी झिरो टू हिरो सिरीज सुद्धा जी केसाठी घेऊन आलेलो आहे, जे की पाठ्यपुस्तकापासून ते डायरेक्ट पी वाय क्यू पर्यंत. पी वाय क्यू म्हणजे परीक्षेमध्ये विचारलेले जे प्रश्न असतात, मग रेल्वे एन टी पी सीमध्ये असतील, अंडर ग्रॅज्युएटमध्ये असतील, रेल्वे ग्रॅज्युएट परीक्षेमध्ये असतील, तर हे सगळे पी वाय क्यू प्रश्न तुम्हाला मी जी केचे देत आहे, जी एचे देत आहे, सोबतच गणित बुद्धिमत्ताचे या ठिकाणी देत आहे की बाबा कशा पद्धतीने अगदी basic to high level. Okay, मग आर आर बी ग्रुप डी असतील, एन टी पी सी असेल, टी सीसाठी, स्टेशन मास्टरसाठी, हे सगळं तुम्हाला या ठिकाणी मी काय करतोय पी वाय क्यू, कारण पी वाय क्यूच आपल्या या ठिकाणी काय असणार आहे मित्रांनो, या ठिकाणी गुरु असणार आहे. परंतु पी वाय क्यूच्या सोबतीला आपल्याला अगदी बेसिक पासून या ठिकाणी जाणं गरजेचं आहे. त्यामुळे व्हिडिओला सुरू करण्यापूर्वीच तुम्हाला मित्रांनो हे सर्व काही मित्रांनो सांगण्याचा प्रयत्न करतो की बाबा जर तुम्ही सरळ सेवा आणि रेल्वे इच्छुक असाल तर फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये सर्व कंटेंट टू the point, याच्या पलीकडे मित्रांनो तुमच्याकडे कोणतीही कोणतीही कमी असणार नाही, एवढा विश्वास मी तुम्हाला यातून देतोय. पी वाय क्यू सर्व रेल्वेचे तुम्हाला या ठिकाणी देत आहे, सोबत math, reasoning, general awareness, general science हे सर्व तुम्हाला घटक देत आहे. सरळ सेवा भरती, मग police bharati, talathi bharati ह्या पण परीक्षा यामध्येच कव्हर होणार आहेत त्या दोनशे नव्याण्णवमध्ये. याचे मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, जी के हे पण तुम्हाला लाईव्ह रेकॉर्डेड व्हॅलिडिटी एक वर्ष आहे. हे सगळं कंटेंट फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये मित्रांनो देणारा महाराष्ट्रातील एकमेव EXAMWADI classes आहे. तर नक्की नक्की तुम्ही अवश्य जॉईन करा. फक्त सध्या दोनशे नव्याण्णव आपण ही प्राईस ठेवलेली, जेणेकरून कुणीही असं म्हणू नये की माझ्याकडे फी नाही म्हणून मी जॉईन करू शकत नाही, असं एकालाही फिलिंग आली नाही पाहिजे. हे याचा मित्रांनो मुख्य उद्देश आहे. त्यामुळे नक्की तुम्ही जॉईन करू शकता. फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला दोनशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करून पाठवले की तात्काळ तुम्हाला यामध्ये ॲड केलं जातं. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता, कॉल करू शकता, व्हॉट्सअप करू शकता किंवा याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा. रेल्वे टी सीबद्दल अगदी प्राथमिक स्वरूपामध्ये जर अगोदर थोडीशी माहिती द्यायची प्रयत्न केला तर मित्रांनो हे जे पद असतं ते एन टी पी सी अंतर्गत भरलं जातं. ठीक आहे, एन टी पी सी अंतर्गत मित्रांनो दोन पदं भरली जातात, ग्रॅज्युएट लेवलची असतात, एक अंडर ग्रॅज्युएट लेवलची असतात. एन टी पी सीचा लॉंग फॉर्म जर आपण बघायचं झालं तर नॉन टेक्निकल पॉप्युलर कॅटेगरी या अंतर्गत हे पदे असतात. आता ग्रॅज्युएट लेवलचे जे असतात तर स्टेशन मास्तर वगैरे हे पदं असतात. मग त्या ग्रॅज्युएट लेवलचे जे पदं असतात त्या लेवलला म्हटलं जातं की चार लेवलचं पद, पाच लेवलचं पद, सहा लेवलचं पद, ओके, ह्या लेवलची पदं म्हणजे याला वेतन जास्त असतात. आणि जे टी सीचे आपण जे पद बोलत आहोत, ठीक आहे, टी सी म्हणजे या ठिकाणी आपण बघू शकता तिकीट कलेक्टर आणि त्याच्या पुढची जी पोस्ट आहे मित्रांनो टी टी ई. ओके, त्या पाच दहा वर्ष तुम्ही जर काम केलं टी सी म्हणून तर तुम्हाला या ठिकाणी टी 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 ई हा जॉब तुम्हाला भेटत असतो. टी टी ई म्हणजे ट्रॅव्हलिंग तिकीट एक्झामिनर हे पद असतं, ते नंतर बढतीनंतर भेटतं. पण आपण या ठिकाणी टी टीबद्दल या ठिकाणी टी सीबद्दल आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर हे जे पद आहे ते आताच आपण बघितलं की अंडर ग्रॅज्युएट जे पोस्ट असतात एन टी पी सी अंतर्गत ते ते बारावी पासवरून असतात. काय मित्रांनो, फक्त ट्वेल्थ पासवर तो हे हा जो जॉब असतो तो असतो. यामध्ये लेवल जर आपण बघितले तर लेवल दोन आणि लेवल तीनची पदं असतात. ठीक आहे, लेवल दोन आणि लेवल तीनची पदं म्हणजे रेल्वेमध्ये जर आपण बघायचं झालं तर लेवल एकचं पद असतं, लेवल दोनचं पद असतं, ओके, लेवल तीनचं पद असतं, लेवल चारचं पद असतं, लेवल पाचचं आणि रेल्वे लेवल सहाचं. तर एवढे लेवलचे या ठिकाणी आपण जर बघितलं तर एवढ्या लेवलची ही पदं असतात. मग त्यामध्ये जर आपण बघितलं तर लेवल वनचं जे पद असतं तर लेवल वनचं पद जे असतं ते ग्रुप डीचं असतं, म्हणजे दहावीवरून हे पद भरलं जातं. ठीक आहे, दहावीवरून. लेवल दोन आणि तीनची जी पदं असतात तर लेवल दोन आणि तीनची पदं जी असतात ते अंडर ग्रॅज्युएट पोस्टमध्ये भरले जातात. कोणत्या अंडर ग्रॅज्युएट पोस्टमध्ये, म्हणजे ते बारावी पासवरून या ठिकाणी ते पद असतं. ठीक आहे, बारावी पासवरून. आणि जी राहिली जी पदं असतात, ठीक आहे, जे पण राहिलेली या ठिकाणी पदं आहेत कोणती, तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर चार, पाच आणि सहा, तर चार, पाच आणि सहा जे असतात ते ग्रॅज्युएट लेवलची असतात, याला वेतन थोडं जास्त असतं. आणि हे जर आपण बघितलं तर ही जी पदं असतात ते स्टेशन मास्टरची वगैरे ही जी पदं असतात तर त्या लेवलची पदं असतात. तर आपण या ठिकाणी आता आज जो व्हिडिओ पाहणार आहोत ते लेवल दोन आणि तीन या पदांसाठी, म्हणजे अंडर ग्रॅज्युएट लेवल जी पोस्ट असतात एन टी पी सी अंतर्गत, ज्याची जी जाहिरात जी येणार आहे ती जाहिरात आपण या ठिकाणी रेल्वे कॅलेंडरनुसार जर जे डिपार्टमेंटनी जाहीर केलेलं हे कॅलेंडर जे आहे ते लेवल दोन आणि तीन याच्यामध्ये जे आपल्याला पद भरायचं मित्रांनो, जे तिकीट कलेक्टरचं पद आहे तर हे जे आहे ते आपल्याला जुलै सप्टेंबरमध्ये या ठिकाणी जुलैमध्ये या ठिकाणी जाहिरात यांचं त्यांनी काय केलेलं आहे सांगितलेलं आहे. आता याच्यामध्ये गेल्या मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार एकोणीसला मागच्या ज्यावेळेस जाहिरात आली होती दोन हजार एकोणीसला तर त्यावेळेस दहा हजार टोटल पदं होतं. ठीक आहे, टोटल जर आपण बघितलं अंडर ग्रॅज्युएट लेवलला जे की आपण जर बघितलं क्वालिफिकेशन फक्त बारावीवरून आहे तर त्याच्यासाठी फक्त दहा हजार या ठिकाणी पदं होते. आता किती पदं येतात ते जुलैमध्ये आपल्याला समजेलच. त्यावेळेस अठरा ते तीस वय होतं, परंतु आता तुम्हाला या ठिकाणी प्लस तीन वर्ष वाढणार आहेत. म्हणजे आपण जर बघितलं ओपन कॅटेगरीसाठी तेहतीस वर्ष, ठीक आहे, कारण आर पी एफला पण आता आपण जे फॉर्म सुरू आहेत त्याला पण कोरोनामुळे काय झालेलं आहे मित्रांनो, तीन वर्ष वाढवून दिलेले आहेत. कोरोनाच्या काळामध्ये भरत्या नव्हत्या, त्यामुळे त्या विद्यार्थ्यांना तीन वर्ष भरत्या नसल्यामुळं सवलत भेटावी म्हणून काय केलेलं आहे गव्हर्नमेंटने तीन वर्ष वाढवून देण्याचा निर्णय घेतला. आता एल पी पाठीमागे जे आता आर पी एफचे सध्या जे फॉर्म भरायला सुरू आहे तर त्याला पण वाढवून दिलेलं आहे, याला पण हे वाढवून देणार, त्यामुळे हे ती तेहतीस वर्षापर्यंत तुम्ही भरू शकता. त्यानंतर या ठिकाणी वेतन जर बघितलं तर मित्रांनो या ठिकाणी एकवीस हजार सातशे हे वेतन आहे अंडर ग्रॅज्युएटसाठी झालं. आणि ग्रॅज्युएट लेवलची जी पदं असतात स्टेशन मास्तर वगैरे वगैरे तर ह्याच्यासाठी पस्तीस हजारापर्यंत स्टार्टिंग वेतन, हे फक्त वेतन असतं, यामध्ये भत्ते वगैरे भरपूर असतात. ठीक आहे, त्यामुळे त्याचा काय ताण घेऊ नका. त्याच्या जर जागा चोवीस हजार होत्या म्हणजे एन टी पी सी पस्तीस हजाराच्या गेल्या वेळेस वॅकन्सी आल्या होत्या आणि ग्रुप डीच्या एक लाख प्लस वॅकन्सी आल्या होत्या. आता जर आपण बघितलं तर माहिती अधिकारात मिळालेल्या माहितीनुसार रेल्वेमध्ये जवळपास या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, दोन लाख छत्तीस हजार एवढ्या व्हॅकन्सी रिक्त आहे. त्यामुळे याच्या निम्म्या जर व्हॅकन्सी आल्या तर भरपूर मोठा आकडा रेल्वेमध्ये होणार आहे. या ठिकाणी आपल्याला जर आपण वय जर बघितलं मित्रांनो, या ठिकाणी ग्रॅज्युएट लेवलच्या आणि अंडर ग्रॅज्युएट लेवलच्या या ठिकाणी पोस्टसाठी जर या ठिकाणी एज आपण काउंट केलं ठिकाणी दोन हजार एकोणीसच्या क्रायटेरियानुसार जर आपण बघितलं अंडर ग्रॅज्युएट लेवलसाठी ओपनसाठी अठरा ते तीस प्लस यामध्ये तीन वर्ष आता तुम्हाला ॲड करायची आहेत. म्हणजे ओपनसाठी किती झालं मित्रांनो, तेहतीस वयापर्यंत ओपनसाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. त्यानंतर जो तुम्ही या ठिकाणी ओबीसी कॅटेगरीमध्ये म्हणाल तर या ठिकाणी तेहतीस प्लस तीन वर्ष तुम्हाला या ठिकाणी सवलत आहे. ओके, म्हणजे तेहतीस प्लस तीन जर केलं तर छत्तीस वर्षापर्यंत तुम्ही काय करू शकता, अंडर ग्रॅज्युएट म्हणजे टी सीचं जे आपण बोलत आहोत त्याच्यासाठी मित्रांनो छत्तीस वर्ष तुमच्यासाठी ओबीसी कॅटेगरीसाठी आहे, जे नॉन क्रिमिनलमध्ये मोडतात त्यांच्यासाठी. एस सी एस टीसाठी प्लस तुम्हाला या ठिकाणी काय आहे पाच वर्ष, म्हणजे यामध्ये जर आपण अजून दोन वर्ष ॲड केली तर अडोतीस वर्षापर्यंत काय मित्रांनो या ठिकाणी एस सी एस टी कॅटेगरीमध्ये विद्यार्थी काय करू शकतात, फॉर्म भरू शकतात. म्हणजे अनरिझर्वसाठी ओपनसाठी तेहतीस वर्ष, ओके, ओबीसीसाठी छत्तीस वर्ष आणि बाकी कॅटेगरी एस सी एस टीसाठी किती आहे मित्रांनो अडोतीस वर्ष आहे. बाकी या ठिकाणी जर महिलांसाठी म्हणाल तर आता बऱ्याच महिलांना मित्रांनो माहीत नसतं की जे अशा वुमन आहेत जे ज्यांचा डिवोर्स झालेला आहे, जे विधवा झालेले आहे, तर त्यांच्यासाठी तर या ठिकाणी रिलॅक्सेशन रेल्वेने दिलं असतं. तर अशा भगिनींपर्यंत सुद्धा ही माहिती अवश्य पोहोचवा की तुम्ही पस्तीस वर्षापर्यंत वयाच्या काय करू शकता, फॉर्म भरू शकता. पण या ठिकाणी अजून तीन वर्ष कोरोनामुळे वाढणार आहेत, म्हणजे या ठिकाणी पस्तीस आणि तीन जर आपण केलं तर तुम्हाला या ठिकाणी तर अनरिझर्व कॅटेगरीसाठी मित्रांनो अडतीस वर्षाचं तुम्हाला या ठिकाणी वय भेटत आहे. अशा महिलांसाठी जे ओबीसीमध्ये येत आहेत तर त्यांना तर अडतीस प्लस तीन कोरोनामुळं ओके एक्केचाळीस वर्षापर्यंत आहे आणि एस सी एस टीमध्ये चाळीस प्लस तीन जर केलं तर त्रेचाळीस वर्षापर्यंत या ठिकाणी अशा महिला ज्यांचा डिवोर्स झालेला आहे, जे विधवा झालेल्या आहेत त्या महिला भरू शकतात. आणि हे झालं विधवा महिलांसाठी, परंतु बाकी महिलांसाठी सुद्धा काय काय या ठिकाणी रिझर्वेशन असतं मित्रांनो, तर बाकी महिलांसाठी जर आपण बघितलं तर बाकी महिलांसाठी पंधरा टक्के रिझर्वेशन या ठिकाणी कालच्याच आर पी एफ पोस्टमध्ये दिलेलं आहे, हे लक्षात घ्या. आणि जे एक सर्व्हिसमॅन आहे त्यांना दहा टक्के कालच्या आर पी एफ पोस्टमध्ये दिलेलं आहे. त्यामुळे त्याचा तुम्ही विचार करा आणि महिलांनी सुद्धा अवश्य हिरिरीने यामध्ये भाग घ्या. ओके, तर हे झालं आपण जे पाहिलेलं आहे एज्युकेशन क्वालिफिकेशन आणि वय. आणि सगळ्यात महत्त्वाचं बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं की सर सगळं काही इंग्लिशमध्ये नोटिफिकेशन तुम्ही वाचताय आणि मराठीमध्ये परीक्षा असते असं कसं म्हणता, तर ही परीक्षा मराठीमध्ये असते ते तुम्हाला वारंवार सांगितलेलं आहे. पाठीमागची परीक्षा पण मराठीमध्ये झाली होती, ही पण परीक्षा मराठीमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये असते, त्यामुळे त्याचा ताण घेऊ नका. या ठिकाणी आपण बघू शकता इंग्लिशमध्ये तर डिफॉल्ट लँग्वेज असतेच इंग्लिश, परंतु त्याच्यासोबत बाकीच्या पण या ठिकाणी लँग्वेजेस असतात, त्या त्या राज्यानुसार आपण या ठिकाणी बघू शकता. मराठी लँग्वेज तुम्ही चूज करू शकता, मराठी लँग्वेजमध्ये पेपर देऊ शकता. त्यामुळे आपण आपल्या मातृभाषेत देऊन मित्रांनो आपल्या मातृभाषेमधून पेपर देऊनच सिलेक्ट व्हायचं आहे आणि त्याची तयारीचा तुम्ही बिलकुल पण ताण घेऊ नका, तुम्हाला कोणतीही कोणतीही कमी पडू देणार नाही एवढा विश्वास मी तुम्हाला देतो मित्रांनो. आणि सगळे प्रत्येक टॉपिकनुसार प्रत्येक सब्जेक्टनुसार त्याचे पी वाय क्यू मी तुम्हाला या ठिकाणी देत आहे. बेसिक टू ॲडव्हान्स सर्व परिपूर्ण तुमची फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये तयारी मी करून घेणार आहे, त्यामुळे ह्या मौका तुम्ही गमवू नका.
आणि याला निगेटिव्ह मार्किंग पण असते, त्यामुळे ॲक्युरेसीचं तर आपल्याला ध्यान राखायचं आहे मित्रांनो. एकाच तीन या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग असते. आपल्याला जर या ठिकाणी सिलेबस बघितला तर जनरल अवेअरनेस करायचा आहे, मॅथ करायचं आहे आणि रिजनिंग करायचं आहे. याला इंग्लिश नसतं, मराठी व्याकरण नसतं, त्याचा काय ताण घ्यायचं नाही. फक्त गणित, बुद्धिमत्ता आणि जी के एवढं आपल्याला परफेक्ट एवढं परफेक्ट करायचं आहे की त्यांनी जे पण काय क्रायटेरिया दिलेलं आहे, जसं की या ठिकाणी त्यांनी जे जे टॉपिक दिले ते सगळे टॉपिक मी या ठिकाणी तुमच्याकडून कव्हर करून घेतो एकदम सोप्या भाषेमध्ये, अगदी पी वाय क्यू सहित तुम्हाला या ठिकाणी सर्व तुम्हाला भेटून जाणार आहे. त्यामुळे त्याचा काय तुम्ही ताण घेऊ नका. का तुम्ही हे तीन सब्जेक्ट परफेक्ट केले की तुमचं मित्रांनो या ठिकाणी सर्व काही कमांड या ठिकाणी येऊन जाणार आहे. बऱ्याच जणांना लगेच डाऊट आला असेल की काय खरं आहे, अजून तर व्हॅकन्सी आली नाही, फॉर्म कधी भरायचे होतील का नाही. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला अजून एक प्रूफ देतो की जसं की रेल्वेचं हे जे काय त्यांनी ॲन्युअल कॅलेंडर, वार्षिक कॅलेंडर जाहीर केलेलं आहे की बाबा कोणकोणत्या वेळेस कोणकोणत्या परीक्षा होणार आहेत, तर त्यानुसार सर्व परीक्षा पार पडत आहेत मित्रांनो. एल पीच्या मित्रांनो या ठिकाणी नऊ हजार जागा येऊन गेल्या, ठीक आहे. टेक्निशियनच्या मित्रांनो या ठिकाणी पाच हजार प्लस जागा येऊन गेल्या. आता ह्याच्यामध्ये मित्रांनो आर पी एफच्या जागा त्यांनी दिल्या नव्हत्या, पण त्याच्या पण या ठिकाणी आता सध्या फॉर्म भरणे चालू आहे. ज्यांचं दहावी पास आहे ते आर पी एफला फॉर्म भरू शकतात, महिला पण भरू शकतात, पुरुष पण. कसं आहे, का आहे, अभ्यास का आहे, कोण कोण भरू शकतं हे जर माहिती नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याच्यावरती पण मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देतो, किंवा ती लिंक नाही सापडली तर मला कॉल करा, व्हॉट्सअप करा, मी त्याची व्हॉट्सअपवरती तुम्हाला लिंक पाठवून देतो. काही प्रश्न असतील मला कॉल करा, व्हिडिओ अगोदर कंप्लीट पहा. मग या ठिकाणी जर बघितलं एन टी पी सीचे मित्रांनो हे हे जर या ठिकाणी आलेले असतील, त्यांनी सांगितलेल्या जानेवारी, एप्रिल, जून ह्या दरम्यान, तर नक्कीच जुलै सप्टेंबरमध्ये ह्या पोस्ट धडकतील. म्हणजे आपल्याकडे अजून अभ्यासाला मित्रांनो तीन चार महिने आहेत, तर हा वेळ गमावू नका. जाहिरात आल्यावर तुम्ही जर अभ्यासाला सुरुवात केली तर एवढी पण ही पोस्ट सोपी नसते की सहज करायचं म्हणून केलं आणि तुम्ही पास झाला, तर मेहनत तर घ्यावी लागेल. आणि मेहनत घेण्यासाठी मित्रांनो योग्य दिशा, योग्य study material, to the point, P Y Q सर्व या ठिकाणी मी तुम्हाला प्रोव्हाइड करत आहे, त्याचा सुद्धा तुम्ही लाभ घ्या. कारण महाराष्ट्रामध्ये कुठंच एवढ्या कमी प्राईसमध्ये एवढं क्वालिटी एज्युकेशन तुम्हाला भेटणार नाही, एवढा विश्वास मी तुम्हाला यामध्ये देतो. आणि जे दहावी पासवरती आहेत, व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं होतं की दहावीवाल्यांसाठी ही सगळ्यात मोठी गेल्या वेळेस ही जी पदं होती ती तुम्हाला जर पदं मी दाखवली कशाप्रमाणे, जसं की एन टी पी सीमध्ये जवळपास पस्तीस हजार या ठिकाणी पाठीमागच्या दोन हजार एकोणीसला मित्रांनो जागा होत्या. आपण सुद्धा परीक्षा बऱ्याच विद्यार्थ्यांनी दिलेल्या असतील. आणि या ठिकाणी लेवल वन म्हणजे या ठिकाणी ग्रुप डीचे जे पद होतं, ठीक आहे, या ठिकाणी ग्रुप डीचं जे पद होतं तर त्याला एक लाख जागा होत्या. किती? एक लाखापेक्षा जास्त या ठिकाणी जागा होत्या, एक लाखापेक्षा जास्त जागा या ठिकाणी फक्त दहावी पासवरून होत्या. ओके, दहावी पासवरून ग्रुप डीच्या. आणि जुलै सप्टेंबरमध्ये या ठिकाणी जी येणार आहे, गेल्या वेळेस पस्तीस हजार जागा होत्या आणि त्या आत्ता जर आपण बघितलं तर त्याच्या आसपास या ठिकाणी जागा येण्याची अपेक्षा आपण धरूया. ठीक आहे, जरी दोन लाख व्हॅकन्सी असल्या तर निम्म्या जरी जागा आल्या तर आपल्यासाठी खूप आहेत जर प्रॉपर आपण स्टडी केला तर. त्यामुळं याच्यावरती विश्वास ठेवा मित्रांनो. आणि आपण हा ही जी काही संधी आहे तुम्हाला आत्ता मी अलर्ट केलेलं आहे तीन चार महिने अगोदर, तर त्याचा तुम्ही लाभ घ्या. निग्लेक्ट जर केलं तर हा व्हिडिओ पुन्हा कधी भेटेल, चॅनल कधी भेटेल, कदाचित जाहिरात आल्यानंतर भेटेल. त्यामुळे आत्ता जे तुम्हाला सांगितलं ते नक्की फॉलो करा. आणि आपल्यासमोर जी एवढी मोठी संधी आहे की एकोणीसशे नव्याण्णवची ही बॅच जी आहे ती फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये, हजारो रुपये भरून पण एवढं सगळं कंटेंट तुम्हाला भेटणार नाही. एवढं मित्रांनो या फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला to the point railway plus सरळ सेवा हे दोन्ही, कोणी असं म्हणू नये की फीमुळं मी भरू शकलो नाही, क्लासला ॲडमिशन घेऊ शकलो नाही, असं वाटू नये कोणत्याही मनातून फिलिंग कोणत्याही विद्यार्थ्याला होऊ नये. म्हणून मित्रांनो आमच्या टीमने फक्त दोनशे नव्याण्णव या ठिकाणी ठेवलेले आहे. मर्यादित काळासाठी ऑफर आहे. ही ऑफर संपण्याच्या अगोदर आपण लाभ घेऊ शकता. तर अधिक माहितीसाठी बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या तुम्हाला नंबरवर तुम्ही कॉल करा, व्हॉट्सअप करा किंवा तुम्ही डायरेक्ट दोनशे एकोण दोनशे नव्याण्णव रुपये या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून पाठवलं व्हॉट्सअपला. व्हॉट्सअपला पण हाच नंबर आहे, फोनपे गुगल पेला पण हाच नंबर आहे. तात्काळ तुम्हाला या बॅचमध्ये ॲड करून घेतलं जातं. यामध्ये live class, recorded classes, e book, test series, video lecture, okay, सगळं तुम्हाला या ठिकाणी भेटून जाणार आहे. रेल्वे आणि सरळ सेवा दोन्ही परीक्षेसाठी या ठिकाणी ही बॅच उपयुक्त आहे. त्यामुळे याचा नक्की नक्की लाभ घ्या. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा आणि आपल्या इतर बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. सोबतच मित्रांनो आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला टू the point सर्व या ठिकाणी भेटून जात असतं. धन्यवाद.